नमस्कार, आज मी बनवणार आहे ताक, जे आता आपल्याला उन्हाळ्यात पिण्यासाठी अतिशय लाभदायक आहे. आणि मी ताक बनवण्यासाठी रात्रीच घरी दही बनवलं आहे. बघितलं असाल तुम्ही ते कसं घट्टसर बनलेलं आहे. आणि यासाठी अजूनही चाट मसाला, काळं मीठ आणि कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, म्हणून मी ते काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर ज्युसरमध्ये मी दही काढून घेतलं आणि जे ताक बनवण्यासाठी लागणार होतं कोथिंबीर, चाट मसाला आणि काळं मीठ, त्याप्रमाणे मी त्यात पाणी पण टाकलेलं आहे. पाणी जास्त प्रमाणात टाकायचं आहे, कारण जेव्हा आपण ताक पितो त्यामुळे आपली बॉडी डिहायड्रेशन होण्यापासून वाचते आणि बॉडी हायड्रेट राहण्यास मदत होते. म्हणून ताक या दिवसांमध्ये प्यायचं असतं. आणि तसंही ताकामध्ये विटॅमिन्स असल्याने आपल्या शरीराला ते फायदेशीर ठरतं. म्हणून आपण सर्वांनी उन्हाळ्यात तर आवर्जून ताक पिलं पाहिजे. आणि ताकाचे इतरही बरेचसे फायदे आहेत, त्यामुळे सर्वांनी ही रेसिपी करून बघा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you. नमस्कार.